सुरेशजी पाडवी हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते आणि आता त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास टाकून त्यांनी पक्षात प्रवेश घेतला आणि त्यांचा ओपन पाठिंबा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोदजी मेढाला दिला आहे आणि त्यांनी त्यांचे सर्व कार्यकर्त्याला निरोपसुद्धा दिला आहे की जेवढं मतदान आणि जे त्यांच्या मागे कार्यकर्ते असतील सर्वांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करा, हे ते स्वतः त्यांच्या माध्यमातून ते तुम्हाला संवाद साधतील.
नमस्कार, मी सुरेश पाडवी, बहुजन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. मी भारतीय जनता पार्टीचे palghar जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांना आणि विनोद मेढा यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल पुढील बाबतीत?
माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की याच्यापुढे माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी विनोद मेढा यांना बहुमताने विजयी करावे.
पाडवीच्या माध्यमातून
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तर नेमकं ह्याच्या मागचं कारण काय असावं?
बघा, मी मतं खाण्यापेक्षा एखाद्या चांगल्या उमेदवाराला जर निवडून दिलं तर आमच्या ज्या ग्रामीण पट्ट्याचा विकास खुंटेला आहे, गेले 5 वर्ष खुंटेला आहे, तो जास्त गतीने अजून पुढे जाईल अशी माझी इच्छा होती. म्हणून मी भरतभाईंच्या आदेशाने आणि सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या आदेशाने मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.